नाही नाराजी असं नाही पण मतदारसंघातले काही प्रश्न होते प्रलंबित नाही विकास कामं प्रलंबित आहेत त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सविस्तर सगळं ऐकून घेतलं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याशी चर्चा झाली आणि आता कार्यकर्त्यांची का। आमची बैठक आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर चा। बावनकुळे यांच्या समवेत कोपरगाव येथे होत आहे आणि कार्यकर्ते सुद्धा आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत सरकारच्या माध्यमातून जी काही आम्हाला मतदारसंघासाठी मदत असेल किंवा कार्यकर्त्यांना जी काही ताकद असेल राजकीय देण्याच्या संदर्भात किंवा काही कुठे आम्हाला पक्ष अंतर्गत काही त्रास झालाय त्या संदर्भात मनमोकळ संभाषण आमचं प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचे कार्यकर्ते करणार आहेत आणि त्यानंतर कार्यकर्ते भूमिकेमध्ये येतील सगळ्या त्यांचे अन्न ऐकल्या प्रचारामध्ये अजूनही तुम्ही दिसत नाही आता प्रचाराला सुरुवात करणार आहात नाही आमचे म्हणणं सगळं ऐकल्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येतील आणि त्यानंतर आमच्या प्रचारामध्ये जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर निश्चित तुमची नाराजी होती सातत्याने तुम्ही बोलूनही दाखवली आताची जी काही सगळी नाराजी आहे तुम्ही प्रचाराचं करी नाही त्यांच्यामुळे नाही असं केलं जातं नेमकं काय नाही त्यांच्यामुळे म्हणण्यापेक्षा पालकमंत्री म्हणून जी काय अपेक्षा असते जिल्ह्यातल्या आजी माजी आमदारांना निधी असेल कुठे ग्रामपंचायतचे निधी असतील डीपीडीसीचे निधी असतील याबद्दल आमच्याकडे ग्रामपंचायतच्या सरपंचांनी वगैरे अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आणि त्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे मागच्या वेळी मोर्चाही निघाला होता तर अशा काही गोष्टी आहेत त्याची सविस्तरपणे कार्यकर्तेसाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील आमचा कोले परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक आधी असा कधीही नाही नुँ, जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोले साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगा फटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खूप असणं अशा भावनेचे नाही त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोले परिवारावर प्रचंड विश्वास मुख्यमंत्र्यांची भेट होऊ नये कार्यकर्ते हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या श्रीमुख बोलतील त्यांच्याकडून आश्वासन घेतील आणि आश्वासनानंतर कार्यकर्ते निश्चित ऐकले तर आज चंद्रशेखर बावारशी बोलतील पुन्हा देवेंद्र फडणवीस चर्चा नक्की नक्की साहेब प्रदेशाध्यक्ष आहे त्यांचे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांची नाराजी दूर केली नाही भूमिका आहे जी निवडणूक झाली ती आम्ही पक्षीय नेतृत्वाची चर्चा करून घेतली कारण कारखान्याचा सभासद हा कुठल्याही पक्षाचा नसतो त्यामुळे त्याचं राजकारण म्हणून आम्ही त्यांच्याकडे नाही मुख्यमंत्र्यांनी तुमची नाराजी अद्याप दूर केलेली नाही ऐकून घेतलं मुख्यमंत्री साहेबांनी सविस्तरपणे विषय समजून घेतला आणि त्यांच्याही स्तरावर त्यांनी काही सहकार्य करणार चर्चा करताना विखे साहेब नाही नाही विखे साहेब कार्यकर्त्यांशी बोलत होते बाहेर वरिष्ठ कार्यकर्ते थांबले